नमस्कार. भूमीने DNA टेस्टचे खरे रिपोर्ट कोर्टामध्ये सादर केल्यामुळे अमोलीचे धाबे चांगलेच दणाणलेले असतात. अमोली लगेच मोठ्याने बोलते, जज साहेब, ही मुलगी भूमीची नाही. तेव्हा जज साहेब बोलतात, अमोली मॅडम, तुम्ही शांत व्हा, तुम्हाला एवढं हायपर व्हायची गरज नाही. अमोली मॅडम, तुम्ही काय बोलताय कळतंय का तुम्हाला? अमोली मॅडम, मी जे काही सांगतोय तेच खरं आहे. DNA टेस्टच्या रिपोर्टनुसार भूमी आकाश महाजन यांची मुलगी क्षितिजाच आहे. हे ऐकून मात्र अमोलीच्या पायाखालची जमीन सरकते, तर ॲडव्होकेट गीतांजलीला तर धक्काच बसलेला असतो. ॲडव्होकेट गीतांजली मोठ्याने बोलते, हे कसं शक्य आहे? तेव्हा लगेच भूमी बोलते, मी काहीही करू शकते माझ्या मुलीला मिळवण्यासाठी, पण तुम्हाला कोण सांगणार ना? तुमचा तर माझ्यावरती विश्वासच नव्हता. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, या वेळेला तुम्ही एका आईशी केस लढत होतात. तुम्हाला मी सांगितलं होतं एका आईला एवढं कॅज्युअली घेऊ नका, पण नाही, तुम्ही मात्र माझं ऐकलतच नाही. तुम्ही मात्र स्वतःच तेच खरं करत होतात, मला येऊन बडबडत काय होतात. पण मी शेवटी ही केस जिंकले, कारण मला पूर्णपणे माहिती होतं की ही मुलगी माझीच आहे. हे ऐकून मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम गप्प राहतात. तेव्हा ॲडव्होकेट गीतांजली मॅडमना अमोली म्हणते, तुम्ही गप्प का आहात? बोला ना काहीतरी. पैसे कसले घेता? कामाचेच ना, मग ते त्याचा विचार तरी करा, बोला काहीतरी. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडमना खूपच राग येतो आणि ॲडव्होकेट गीतांजली मॅडम अमोलीच्या उलट्या हाताची सणसणीत कानाखाली देतात आणि अमोलीला म्हणतात, पैसे कसले घेतेस म्हणजे? पैसे तर मी माझ्या कामाचेच घेतले आणि माझं काम मी अगदी चोखपणे केलं. पण तुमचं काय अमोली, तुम्ही तर माझ्यापासून सत्य परिस्थिती लपवलीत. तुम्ही तर DNA टेस्टचे रिपोर्टच बदललेत आणि प्लस तुम्ही अशी दादागिरी करताय. अमोली मॅडम, मी स्वतः सांगते, मी एक केस ही एका आईच्या विरोधात लढत होते. एक आई आपल्या मुलीसाठी केस लढत होती आणि मला मात्र तिच्या विरोधात उभं करण्यात आलं होतं आणि हाच माझा सर्वात मोठा कमकुवतपणा आहे. तेव्हा लगेच भूमी बोलते, पुरे झालं. काय आहे ना ॲडव्होकेट गीतांजली मॅडम, तुम्हाला वाईट वाटून घ्यायची गरजच नाही, कारण मुळात जे काही घडतं ते तुमच्यामुळे घडतच नाही. खरं सांगायचं तर या सर्व गोष्टी फक्त आणि फक्त आमच्यामुळेच घडतायत. तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, भूमी महाजन खरंच माफ करा. तेवढ्यात लगेच इन्स्पेक्टर साहेब रागिणी आणि अमोलीच्या ठिकाणी त्यांना अटक करायला गेलेले असतात. त्यावेळेला लगेच भूमीला मोठ्यानी रागिणी बोलते, प्लीज प्लीज भूमी, जे काही चाललंय ना ते चुकीचं चाललंय. भूमी, मी काहीच केलेलं नाही, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच भूमी बोलते, विश्वास आणि तुमच्यावरती कसा ठेवू विश्वास? आणि मला तर आता विश्वास ठेवायचाच नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली आहे, ती म्हणजे तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय, पण तुम्ही मात्र ते कबूल करणारच नाही. काय आहे ना, जित्याची खोड काही मेल्याशिवाय जात नाही, हेच खरं.
तेव्हा लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम रागिणीला बोलतात, रागिणी पटवर्धन, तुम्ही कितीही काही करा तरीसुद्धा मी तुम्हाला माफ करणार नाही. आज तुमच्यामुळे मला खोट्याची साथ द्यावी लागली. मला खरं तर माहितीसुद्धा नव्हतं की काय खरं आणि काय खोटं ते, पण आता जे काही झालंय त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही म्हणजे नाही. त्यावेळेला रागिणी आकाशला बोलते, आकाश अरे विश्वास ठेव आमच्यावरती. आकाश, मुद्दामून आम्ही असं काहीच केलेलं नाही. तेव्हा लगेच आकाश बोलतो, विश्वास आणि तुमच्यावरती, आणि का ठेवू तुमच्यावरती विश्वास? मुळात काही झालं तरी विश्वास माझा कोणावरतीच नाही. तेव्हा मात्र रागिणीची बोलतीच बंद झालेली असते. त्यावेळेला लगेच अमोली रागिणीजवळ जाते आणि रागिणीच्या सटासट कानाखाली हाणते आणि रागिणीला बोलते, जर का मी तुझ्या मताप्रमाणे वागले नसते तर कदाचित आता या सर्व गोष्टी घडल्याच नसत्या. जे काही घडलं ना आता ते सर्व चुकीचं आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही रागिणी पटवर्धन. रागिणी पटवर्धन, तू माझ्या भावनांशी खेळलीस, आता तर मी तुला सोडतच नाही. तेव्हा लगेच रागिणी बोलते, अमोली उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस, या सर्व गोष्टींमध्ये तू सुद्धा सामील होतीस. तेव्हा लगेच अमोली बोलते, हो ना, होते ना सामील, पण मी ज्या पद्धतीने सामील होते तेव्हा मात्र तुम्ही मला हे सत्य नव्हतं सांगितलं की तुम्ही स्वतः या मुलीला पळवलंयत म्हणून. क्षितिजाला नक्कीच आम्ही आई वडिलांचं प्रेम देऊ शकलो असतो, पण तिच्या खऱ्या आईचं प्रेम मात्र करू शकलो नसतो. खरं सांगू का, मला सुद्धा कुठेतरी असंच वाटायचं की भूमीच क्षितिजाची खरी आई आहे, पण शेवटी मन कितीही काही बोलायला लागलं तरी सुद्धा स्वतःच्या मनावरती कंट्रोल ठेवणं हे माझं कर्तव्य होतं आणि ते मी ठेवलं. आणि म्हणूनच कदाचित मी कोणासमोरही काही बोलले नाही, पण या गोष्टीचा माझा फायदा घेऊ नये एवढीच विनंती.
आता तर मला या विषयावरती बोलायचंच नाही. खरं सांगायचं तर हा मूळ विषय मला अजिबात काढायचा नाही आहे आणि लवकरात लवकर हा विषय संपवून अमोली तू माझ्या मुलीला माझ्याकडे द्यावंस एवढीच माझी इच्छा आहे. तेव्हा अमोली बोलते, भूमी अगं ती तुझी मुलगी आहे, तिला परत घेण्यासाठी तुला माझ्या मर्जीची काय गरज आहे, तुला जे करायचं आहे ते कर. तेव्हा मात्र भूमीला खूपच आनंद होतो आणि भूमी ॲडव्होकेट गीतांजलीला मॅडमला बोलते, खरं सांगू का मॅडम, पहिल्यांदा कोर्टामध्ये केस लढले आणि तेही स्वतःच्या मुलीच्या हक्कासाठी, पण खरं सांगू का समोर तुम्ही होतात तरी सुद्धा एक भीती मात्र कधीच निर्माण झाली नाही, कारण मला पूर्णपणे माहिती आहे ना ॲडव्होकेट गीतांजली मॅडम कधीच खोट्याची साथ देत नाहीत म्हणजे नाहीत, आणि काही झालं तरी सुद्धा मी कधीच कोणालाही खोट्याची साथ देणार नाही. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खूपच चिडलेली असते. ॲडव्होकेट गीतांजली मॅडम भूमीला बोलते, भूमी प्लीज तुम्ही तुमच्या क्षितिजाला घ्या आणि इथून निघा. तेव्हा मात्र भूमी क्षितिजाला उचलते आणि तिथून निघून गेलेली असते. त्यावेळेला लगेच ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलते, भूमी भूमी तर इथून निघून गेल्या, मला कळतंय ना तुमची काय अवस्था असेल अमोली मॅडम, पण काय आहे ना शेवटी ते त्यांचं बाळ होतं आणि ते त्यांच्या बाळाला घेऊन गेलेत. आता तर मला या विषयावर बोलायचंच नाही, मुळात या विषयावर मला वाद नाही घालायचा आहे. तुम्ही जो निर्णय घेतलात तो योग्यच होता, काही खोटं नव्हतं त्याच्यात आणि मला या गोष्टीचं आश्चर्य सुद्धा वाटत नाही. प्लीज माझ्यावरती विश्वास ठेवा. तेव्हा मात्र ॲडव्होकेट गीतांजली मॅडम बोलतात, अमोली मॅडम तुमचं क्षितिजावरती किती प्रेम होतं हे तुम्ही मला सांगायची गरज नाही, याची खात्री मला पूर्णपणे आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी ॲडव्होकेट गीतांजली मॅडम असं बोलताच अमोली ॲडव्होकेट गीतांजली मॅडमचे आभार मानते आणि तिथून निघालेली असते. इकडे भूमी आकाश घरी पोचलेले असतात. त्यावेळेला आजी त्यांची दृष्ट करते आणि आजी भूमीला बोलते, भूमी खरंच मानलं पाहिजे तुला, आज पोरी तू शेवटी करून दाखवलंसच. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तर भूमीने क्षितिजाला स्वतःजवळ तर आणलंय, पण परत एकदा रागिणी जेलमधून सुटून बाहेर येईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.